राज्य मंडळासोबतच इतर सर्व मंडळांच्या शाळांमध्ये मराठी भाषा सक्तीची करण्याबाबतचा नवा आदेश शालेय शिक्षण विभागाने काढलाय. त्यानुसार गेली दोन वर्ष देण्यात आलेली मराठा मराठी श्रेणी मूल्यांकनाची सवलत दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून रद्द करण्यात येणार आहे. यातील इयत्ता दहावी आणि बारावीसाठी देखील मराठी भाषेचे अध्यापन आणि अध्ययन सक्तीचे असणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळावरील आर्थिक संकट या ना त्या कारणाने टळत नाही आणि हे संकट दूर करण्यासाठी महामंडळाचे उत्पन्न वाढवणे हाच एक पर्याय यावर आता आहे आणि त्याचीच स्वतः एक अनोखी क्लुप्ती शोधून काढली आहे. उत्पन्न वाढवणाऱ्या चालक वाहकांना रोखीने प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. एकवीस सप्टेंबर ते वीस ऑक्टोबर हा या योजनेसाठीचा कालावधी ठरवला आहे. यासाठी सप्टेंबर दोन हजार तेवीस मधील सर्व दिवसांचे सरासरी निव्वळ उत्पन्न विचारात घेतले जाणार. त्या प्रमाणात यावर्षी अधिक उत्पन्न देणाऱ्या वाहन चालक आणि वाहकांना हा भत्ता रोखीने दिला जाणार आहे. तसेच प्रवाशांना बसमध्ये प्रवेश नाकारल्याचे आढळल्यास प्रोत्साहन भत्ता मिळणार नाही. मुसलमान आणि पोलीस अधीक्षक रायगड यांच्याशी झालेल्या चर्चेनुसार ईद ए मिलाद निमित्ताने सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी राज्य शासनाने जाहीर केलेली सार्वजनिक सुट्टी ही रायगड जिल्ह्यामध्ये कायम ठेवण्यात आली आहे. राज्य सरकारने सोमवारीची सुट्टी रद्द करून ती बुधवारी अठरा सप्टेंबर रोजी जाहीर केली असे आहे आणि असे असले तरी रायगड जिल्हा प्रशासनाने सोळा सप्टेंबर रोजीची सुट्टी कायम ठेवली आहे. अलिबाग तालुक्यातील नांगरवाडी येथील रमेश धुमाळ यांनी आपल्या घरच्या गणेशोत्सवात मानवी उत्क्रांतीचे टप्पे दाखवणारा देखावा चलचित्राच्या स्वरूपात मांडला आहे. अश्मयुगापासून आज संगणक युगापर्यंत मानवाने प्रगती केलेली आहे. मानवी उत्क्रांती आपण अभ्यासक्रमामध्ये शिकतो, मात्र सामान्य माणसाला हे टप्पे माहीत नसतात. हे माहिती व्हावे या हेतूने हा देखावा यंदा सादर केल्याचे रमेश धुमाळ यांनी म्हटलंय. हा देखावा पूर्णपणे पर्यावरणपूरक असून देखावा तयार करताना रोजच्या वापरातील वस्तूंचा विनोपयोग करण्यात आलेला आहे. कात्रजवरून नवले ब्रिजकडे जाणाऱ्या रस्त्याला सर्व्हिस रोड नसल्यामुळे त्या ठिकाणी नागरिकांची खूप अडचण होती आणि आणि याच अडचणीचा फायदा घेत ट्रॅफिक पोलीस हे नागरिकांच्या जीवाशी खेळत आहेत. ट्रॅफिक एपीआय शिल्पा लंबे हे त्या ठिकाणी कारवाई करत असताना नागरिकांशी अतिशय खालच्या भाषेमध्ये संवाद त्यांनी केलेला आहे. सामाजिक कार्यकर्ते संतोष साठे यांनी या गोष्टीचा जाब विचारल्यानंतर त्यांना जीवे मारण्याची धमकी त्यांच्याकडून देण्यात आली. संतोष साठे यांनी या संदर्भात माहिती दिली आहे.
महाराष्ट्राची परंपरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भारूड आणि पारंपरिक नृत्य आताची पिढी विसरत चालली आहे. हाच धागा पकडून मावळच्या प्रति शिर्डी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरगावमधील अभिमान सोसायटीमध्ये गणपतीपुढे पारंपरिक नृत्य करून महिलांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. सध्या केवळ डीजेच्या तालावर तरुणाई थिरकत असते. पारंपरिक खेळ सण आत्ताच्या पिढीला समजावे यासाठी हा कार्यक्रम सादर करण्यात आलाय. देशातील रेल्वे जाळे अधिकाधिक विस्तारित आणि अतिवेगवान होणार आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून देशातील पहिल्या वंदे भारत मेट्रोला सोमवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी हिरवा झेंडा दाखवणार आहेत. अहमदाबाद भुज दरम्यान एकशे दहा किलोमीटरच्या वेगाने ही मेट्रो धावणार आहे. दरम्यान नऊ स्थानकांचा यामध्ये समावेश आहे. पिंपळे गुरव येथील मयूर नगरी सोसायटी समोरील सतरा ते अठरा वाहनांच्या रविवारी पहाटे चार वाजता काचा फोडण्यात आल्या. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि अधिक तपास सुरू आहे. नाशिकच्या पंचवटीमध्ये कैलास मित्रमंडळाच्या वतीनं भव्य असा शिवपिंडाचा देखावा साकारण्यात आलाय. या पिंडाची उंची तब्बल एक्केचाळीस फूट आहे. सुमारे समोर सहा फूट शंकराची मूर्ती आणि पाच फुटी नंदीची प्रतिकृती देखील साकारण्यात आली. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळते. एसटीचा प्रवास करताना अनेकदा प्रवाशांच्या अनेक तक्रारी असतात. त्याची दादा दाद आता कुठे मागायची याची आता अडचण असते आणि अनेकदा या संदर्भात परिपत्रकीय सूचना करण्यात आलेल्या आहेत, तरी देखील त्याचे पालन होतेच असे नाही. त्यामुळे आता प्रवाशांना येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आणि पर्यायाने एसटीची सेवा सुधारण्यासाठी आता एसटीच्या बसमध्येच आगार व्यवस्थापक आणि स्थानक प्रमुखाचे दूरध्वनी क्रमांक एसटीच्या बसच्या प्रदर्शनीय भागामध्ये लावण्याचा निर्णय घेतला आहे. मुसळधार पाऊस, अतिवृष्टी आदी हवामान विषयक घडामोडींचे अचूक पूर्वानुमान देणारे चार X band Doppler weather radar Vile Parle, Panvel, Virar आणि कल्याण येथे बसवण्यात आले. त्यामुळे मुंबईत अतिवृष्टी, वादळी वारे यांचे अंदाज लवकर अचूक नोंदवणे शक्य होणार आहे. पुण्यात विसर्जन मिरवणुकीच्या दिवशी लक्ष्मी रोड, टिळक रोड सह शहरातील प्रमुख रस्ते बंद राहणार आहे. Lakshmi road, Tilak road, Kelkar road, Bajirao road यासह प्रमुख रस्ते वाहतुकीसाठी बंद राहतील. मंगळवारी सकाळी सात वाजल्यापासून मिरवणूक संपेपर्यंत रस्ते बंद राहतील. पुण्यामध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. अनेक रस्त्यांवर नो पार्किंग तर अनेक मार्ग एकेरी होतील.
हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबईसह उपनगरात पावसाच्या हलक्या सरी बरसण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे. दुसरीकडे विदर्भासह मराठवाड्यात हलका ते मध्यम पाऊस पडणार आहे. उर्वरित भागात ढगाळ वातावरण राहण्याचा अंदाज आहे. दोन लोकलमधील अंतर आता तीन मिनिटांचे आहे, परंतु अनेकदा दुसरी लोकल यायला वेळ लागतो. यातील तांत्रिक अडचणी दूर करत तिन्ही मार्गांवरील लोकलना आता कवच प्रणालीद्वारे बरोबरच आता combined communication based train control यंत्रणा जोडली जाणार आहे. त्यामुळे दोन लोकलमधील वेळेचे अंतर आता एकशे ऐंशी सेकंदांवरून एकशे पन्नास सेकंदांवर येणार आहे. अशा प्रकारची प्रणाली लाभणारे मुंबई हे पहिलेच शहर ठरणार आहे. या प्रणालीमुळे आता येत्या तीन वर्षात लोकल फेऱ्यांची संख्या दुपटीने वाढणार आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने हाती घेतलेल्या ठाणे खाडीपूल तीन प्रकल्पातील दक्षिणेकडील अर्थात मुंबईहून पुण्याच्या दिशेने जाणाऱ्या मार्गिकेचे काम आता पूर्ण झालेले आहे.